महाराष्ट्र विद्यालयाची विद्यार्थी तृप्ती अरविंद जगताप 86.33% गुण घेऊन 12वी उत्तीर्ण. कुमठा येथील शेतकरी कुटुंबातली विद्यार्थिनी तृप्ती जगताप ही विद्यार्थिनी लहानपणापासूनच जिद्दी व अभ्यासू, शांत स्वभाव व एकाग्र बुद्धीने अभ्यास करून तृप्ती जगताप विद्यार्थिनीने यश संपादन केले आहे. तृप्तीचे बालपण ग्रामीण भागातील कुमठा येथे गेलं असून तृप्तीने पहिली ते आठवी पर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत घेतलं असून पुढील शिक्षणासाठी आठवी ते 12वी किल्लारी येथील महाराष्ट्र विद्यालयात झालं. तृप्तीला 10वीला 88.40% गुण मिळाले होते. तृप्ती 12वीला असताना वडिलाचे दुःखद निधन झाले. मनावर दुःखाचा डोंगर असतानाही तृप्तीने न डगमगता मन लावून अभ्यास केला व वडिलांचे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून तृप्ती 12वीच्या लागलेल्या निकालात तृप्तीने 86.33% गुण घेऊन आपलं यश संपादन केलं. तृप्तीच्या या यशामागे तृप्तीची आई ललिता जगताप यांनी संघर्षमय जीवनातून शेतात काम करत आपल्या मुलीला शिक्षण दिले असून तृप्तीच्या वडिलांचं स्वप्न होतं की माझी मुलगी सरकारी अधिकारी व्हावं असं ते वारंवार बोलायचे. माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी यापुढेही मी दिवसरात्र अभ्यास करणार असल्याचं तृप्ती जगताप हिने यावेळी सांगितले. यावेळी तृप्तीच्या आईकडून तृप्तीला पेढे भरवत औक्षण करून सत्कार तिचा करण्यात आला. यावेळी कुमट्याचे माननीय सरपंच अनंत जगताप, प्राध्यापक सुभाष शिंगळे, उपसरपंच अशोक जगताप, ग्रामपंचायत सदस्य भागवत जगतापसह आदींनी तृप्तीचे अभिनंदन केले.
मी जगताप तृप्ती अरविंद. मी माझे शिक्षण, माध्यमिक शिक्षण माझ्याच गावात जिल्हा परिषद प्राथमिक येथे पूर्ण केले. त्यानंतर तेथे मला म्हणजे चांगले मार्गदर्शक शिक्षक होते. त्यानंतर मी माझ्या आई वडिलांच्या सोयीसारखे मी आमच्या शेजारील गावात किल्लारी येथे ॲडमिशन घेतले. तेथे मी नववी दहावी लॉकडाऊनमध्येच काढले. लॉकडाऊनमध्ये सुद्धा मी न थांबता रात्रंदिवस अभ्यास केले. त्यानंतर अभ्यास करून मी दहावीमध्ये 88.40 मार्क्स मिळवले. माझ्या वडिलांची अपेक्षा होती की 90 पडावे, तरी मी वडिलांना शब्द दिला की 12वीमध्ये मी चांगले गुण मिळवण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर नंतर मी 11वीमध्ये विज्ञान शाखेमध्ये ॲडमिशन घेतले. नंतर 11वी 12वीमध्ये चांगला अभ्यास केले व माझ्या वडिलांचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून मी रात्रंदिवस अभ्यास केले. आणि त्यानंतर मी आता 12वीमध्ये गावातून प्रथम क्रमांक व कॉलेजमधून तिसरा क्रमांक मिळवला. पण हे गुण पाहण्यासाठी माझे वडील नाहीत. की माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी कुठला तरी अधिकारी बनावे आणि ते स्वप्न मी डोळ्यासमोर ठेवून मी रात्रंदिवस कष्ट करणार आहे. आणि माझी आई माझ्यासाठी रात्रंदिवस शेतात कष्ट करते, त्यासाठी मी ते स्वप्न डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करेन. आणि माझ्या वडिलांचे स्टॉप. माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी अधिकारी हो, परंतु ते पाहण्यासाठी ते राहिले नाहीत. पण मी माझ्या आईकडे बघून मी हे स्वप्न नक्कीच पूर्ण करणार.
मी माझ्या आईचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून मी माझं स्वप्न नक्कीच एके दिवशी पूर्ण करणार.
साईधाम रोड, गोपाळ नगर, शंकरपुरम.